नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका टाकाऊ अशा दोन प्लास्टिकच्या बाटलीपासून बनवलेला एक घरगुती टूल, जो टूल आपल्याला एकदा बनवला तर वर्षानुवर्ष वापरता येईल. काही किचन टिप अशा आहेत ज्या तुम्हाला नक्की आवडतील. चला मग पहिल्यांदा आपण बघूया किचन टिप. जेव्हा आपल्याकडे खवा असतो त्यावेळी खव्याचे फक्त गुलाबजामच केले पाहिजे का, तर नाही. आपण काय करायचे की अर्धा कप पाणी कढाईमध्ये टाकून त्यामध्ये एक वाटीभर साखर टाकायची. पाव किलो खव्यासाठी आपण घेतलेलं हे प्रमाण आहे. तर बघू शकता या ठिकाणी हा खवा जो होता तो मी यामध्ये टाकलेला आहे. साखरेची गोडी आपल्या आवडीनुसार कमी जास्त थोडीशी होऊ शकते. त्यानंतर खवा डायरेक्टली या पाकात टाकायचा. साखरेचा पाक होईल इथपर्यंत आपल्याला ते विरघळून घ्यायची साखर आणि त्याची पाक करून चांगली अशी तार येईल अशी चाचणी करायची. त्यामध्ये खवा टाकला की पोटॅटो मॅशरने छान मॅश करायचा. पटापट अशी बर्फी तयार होते आणि या बर्फीला आपण कलाकंद नाव देऊ शकतो. अगदी कलाकंदचं जे टेक्स्चर असतं ते खव्यापासून बनवलेली कलाकंद फक्त 5 ते 10 मिनिटात हा कलाकंद तयार होतो. तुम्ही जर हा कलाकंद दुधापासून बनवायला गेलात तर तुम्हाला नक्कीच अर्धा एक तास लागू शकतो. कलाकंद बनवण्यासाठी दूध न वापरता ही ट्रिक वापरा आणि बनवा कुठल्याही सणासुदीला झटपट असा खव्यापासून कलाकंद. वरती मी टाकलेले आहे थोडेसे बदामाचे काप आणि याला ठेवले फ्रीजरमध्ये. अर्ध्या तासाच्या आत हा सेट होतो, कट करून लगेच खाऊ शकतो. अगदी घरच्या घरी महागडी मिठाई आणायची गरजच नाही, घरीच बनवून खाऊ शकता.
आता आपण बघतोय टाकाऊ अशा घरात पडलेल्या दोन प्लास्टिकच्या बाटल्यांचा पुनर्वापर. याची टोपणं काढून घ्यायचेत आणि अशा प्रकारे हे प्लास्टिकच्या दोन बाटल्या आहेत, याचा आपण बनवणार आहोत घरगुती शोकेस. शोकेस कसं बनवायचं तर एकदम सोपं आहे. यासारख्या बऱ्याच बाटल्या असतील तुमच्याकडे तरी देखील तुम्हाला हे शोकेस बनवता येईल. आणि जर दोनच असतील तर तोपर्यंत तुम्ही दोनच बाटल्यांचं बनवा. हळूहळू त्या शोकेसला स्टेप बाय स्टेप थोडं वाढवत जा. कधीही तुम्हाला हे शोकेस हवं तसं बनवता येऊ शकतं. कसं बनवायचं, काय स्टेप ॲड करायच्या, बनवताना कुठल्या पद्धतीने हे मी बनवलं आहे आणि ते सुद्धा दोन टाकाऊ बाटल्यांपासून बनवलं आहे. त्यामुळे ह्या प्लास्टिक बाटल्या कुठेही पडलेल्याच असतात. जेव्हा बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जातो तेव्हा देखील आपण प्लास्टिक बाटल्या तिथेच फेकून देतो. त्या घरी आणल्या तर अशा पद्धतीने घरच्या घरी होममेड शोकेस तयार होऊ शकतं. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते, कारण खूप छान आहे हे. अशा पद्धतीने कट करायचे जसं व्हिडिओत दाखवलंय. पहिल्यांदा टोपणं साईडला काढून ठेवायची आणि प्लास्टिकची बाटली अशी फोल्ड करायची, म्हणजे पटकन यातली हवा बाहेर निघून जाते आणि कात्रीने आपल्याला हे कट करता येतं. बघू शकता अर्ध्यातून बाटली कट करायची अशी आडवी आणि त्यानंतर वरती कट करताना एक स्ट्रेट अशी लाईन राहील अशा पद्धतीने याला कट करायचं आहे. आता ही थोडीशी जाडच पट्टी राहिलेली आहे, याला थोडीशी अजून मी हलकीशी पातळ करते आणि मला पाहिजे तेवढी ठेवते. प्लास्टिक आहे, लगेच तुटणार देखील नाही, खूप स्ट्रॉंग असतं हे बाटलीचं प्लास्टिक आणि लवचिक देखील असतं, ते तुटतसुद्धा नाही. आणि खूप छान पद्धतीने याचा वापर देखील आपण करणार आहोत. कशा प्रकारे फायनली हे होममेड असं शोकेस बनतंय ते बघायला विसरू नका. व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते पटकन मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवरही क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे छान छान अशा टिप्स आणि ट्रिक्स मी दररोज घेऊन येत असते, ज्या तुम्हाला उपयोगी पडतील आपल्या घरामध्ये. चला मग नवनवीन टिप्स पाहण्यासाठी तयार राहा आणि आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. दोन्ही बाटल्या सेम पद्धतीने कट करायच्या आहेत. जास्त बाटल्या असतील तर पटापट अशा कट करून घ्या. आणि जसं आता व्हिडिओमध्ये दाखवलं तसंच आहे हे, एकदम सोपं. कसं बनवायचं आहे ते बघूया आपण पुढे. पहिले मी बाटल्या कट करून घेते आणि अजून कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत ते पण नीट बघा, पुढे व्हिडिओमध्ये सांगितले. या प्रकारे बाटली कट करून झाली की नंतर आपल्याला वापरायचं आहे एक हँगर. तर हँगर तुमच्याकडे घरात पडलेले प्लास्टिकचे किंवा स्टीलचे कोणतेही असू शकतात, ते घ्यायचे आहे. जे आपण कपडे अडकवण्यासाठी म्हणजेच ड्रेस वगैरे त्याच्यावर अडकवतो किंवा शक्यतो मोस्टली आपण साड्या वगैरे टाकतो, त्या प्रकारचं हँगर एखादं असेल तुमच्याकडे तर तेच वापरायचं आहे आपल्याला इथे. खूप छान प्रकारे हा होममेड शोकेस आपण तयार करतोय. बनवल्यानंतर बघितल्यानंतर बघता क्षणी तुम्हा सगळ्यांना वाटेल की हा नक्की बनवला पाहिजे, खूप जास्त युजफुल आहे, खूप सामान यामध्ये बसतं. जर घरामध्ये शोकेस नसेल, अस्ताव्यस्त इकडे तिकडे सामान पडत असेल तरी देखील तुम्ही हे शोकेस घरच्या घरी बनवा. बघा तुम्ही तुमचं सामान इकडे तिकडे कुठेच दिसणार नाही. शिवाय यामध्ये भरपूर कप्पे देखील आपण तयार करू शकतो. आणि अशा पद्धतीने बनवलेले हे होममेड जे शोकेस आहे ते वर्षानुवर्ष टिकतं सुद्धा, कारण की असं नाही की हे टाकाऊ वस्तूपासून बनवलं आहे म्हणून ते लवकर खराब होईल, कारण याचं प्लास्टिकच खूप जास्त स्ट्रॉंग असतं प्लास्टिकचं, तर खराब होण्याचा प्रश्नच येत नाही. जे जे टूल मी आजपर्यंत प्लास्टिकचे बनवलेत ना ते आतापर्यंत जसेच्या तसे टिकून आहेत. चॅनलला व्हिजिट करा, खूप सारे व्हिडिओ चॅनलवर आहेत. तर प्लास्टिकचा इथे रियूजसुद्धा होतोय, पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून आपण थोडीशी मदत पर्यावरणाला पण करतोय, कारण कचऱ्यामध्ये गेलेलं प्लास्टिक पटकन recycle होत नाही, त्याला सॉर्ट आउट केलं जातं वेगवेगळ्या पद्धतीने. नंतर ते एखाद्या रिसायकलिंगसाठी एखाद्या कंपनीमध्ये जाऊन त्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे गोष्टी बनवल्या जातात प्लास्टिकपासून. पण हे सगळं होण्यापर्यंत आपल्या पर्यावरण जे आहे ते खराब झालेलं असतं. त्यामुळे त्यामध्ये आपण या प्लास्टिकला मिसळू देऊ नये म्हणून आपण थोडी थोडी मदत करू शकतो. एकतर रियूज पण होतं, पैशांची तर बचत होतेच होते. अगदी मनी सेविंगची टीप म्हटलं तरी देखील तुम्ही ही उपयोगात आणू शकता. खूप जास्त आपण विचार न करता घरच्या घरी तयार केलेलं हे शोकेस बनवलं तर पैसे वाचतील हा तरी विचार करून आपण हे बनवू शकतो. बनवायला तर सोपंच आहे पण दिसायलाही अप्रतिम दिसते, म्हणून सगळ्या गृहिणी नक्की बनवतील अशी मला खात्री आहे.
इथे आपण आता याला सजवण्यासाठी काहीही वापरू शकतो. बघा, इथे आपण फॅब्रिक ग्लूचा वापर करून यावरती कुठल्याही प्रकारचा पेपर स्टिक करून टाकू शकतो. त्यावरती पेपर जर स्टिक केला तर तो पेपर छान दिसतो आणि वरती स्केच पेनने डिझाईन देखील त्याला करू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्यावर, किंवा डॉट डॉट पण देऊ शकतो black colour चे, तेही छान दिसतील. पण आता माझ्याकडे ते पेपरच नव्हते म्हणून मी यावरती काय केलं आहे, नेल पेंटने असं थोडंसं याला फ्लावरसारखं बनवलं आहे, अगदी थोडंसं गोलाकार फिरवून, तर छान दिसतंय गुलाबी कलरचं. अगदी काहीतरी केलं पाहिजे म्हणून केलेलं आहे. नंतर मी यावर छान डिझाईन करेल काहीतरी, किंवा डार्क परमनंट मार्कर पेनाने पण यावर काहीतरी करू शकता. नसेल काही करायचं तर डायरेक्टली पेपरच चिटकवून टाका. आणि वेगवेगळे असे ग्लिटर पेपर पण मिळतात बघा, त्या पद्धतीचे जरी यावर चिटकवले, एका साईडला त्याला स्टिकनेस असतो पूर्ण, तो जरी चिटकवला यावर तरीसुद्धा अप्रतिम दिसणारं शोकेस तुम्ही माझ्यापेक्षा खूप सुंदर असं बनवू शकता. अगदी मी फक्त तुमच्यासमोर बेसिक आयडिया मांडलेली आहे, म्हणजे याचा जो काही बेस असणार आहे शोकेसचा तो मी तुमच्यासमोर इथे मांडला आहे आणि याला डिझाईन मात्र तुम्ही तुमच्या डोक्याने करू शकता. तुम्हाला जसं काही आयडिया तुमच्या मनामध्ये येतील तशा पद्धतीने तुम्ही याला डिझाईन करा. मला नक्की खात्री आहे की माझ्यापेक्षा सुंदर असं तुम्ही याला सजवू शकाल. आता काय करायचं आहे की आपण घ्यायचं आहे अशा प्रकारचं एखादं साडी अडकवण्याचं हँगर आणि याला असं इथे आपल्याला व्यवस्थित बसवायचं आहे. आता मी इथे होल तयार केलेले आहे, बघितलं असेल तुम्ही. आता बाटलीला मी अशी बाटली आडवी धरली आणि खाली होल तयार केलं, ज्या होलमधून बाटलीचं टोपण असं बॅक साईडला फोल्ड करून ते आतमध्ये असं आपल्याला घुसवता येईल किंवा आतमध्ये असं फोल्ड करता येईल. तर हे आतमध्ये असं इन्सर्ट केलं की मध्ये त्याला टोपण लावायला जागा राहते आणि तिथे टोपण लावल्यानंतर हे पाठीमागं नंतर जात नाही. थोडंसं छोटं होल करायचं म्हणजे सहज आतमध्ये बाटलीचं टोपण किंवा टोपणाचा जो भाग आहे तो आतमध्ये गेला पाहिजे सहज आणि वरतून त्याला टोपण इझिली लावता आलं पाहिजे. तर बघू शकता अडकून राहतं हे छान आणि मस्त दिसायला दिसतं. आणि याची जी लेंथ आहे मी एकदम सेम ठेवलेली आहे दोन्हीची, म्हणजे एकदम एका ग्लासा एवढी उंची ठेवली त्याची. तर सेम सेम हाईटचे आपण असे खूप सारे बनवू शकतो. एका हँगरवरती 5-6 तरी बसतील किंवा 4-5 तरी बसतीलच आरामात. अजून 2-3 इथे आरामात बसले असते सेंटरला, पण माझ्याकडे सध्या तेवढ्या बाटल्या नाही आहेत. जसजशा माझ्याकडे बाटल्या येतील तसं मी हे अगदी पूर्ण असं तयार करणार आहे आणि दिसायला छान दिसणारं हे घरच्या घरी बनवलेलं होममेड शोकेस कुठेही तुम्ही हँगरवर अशा पद्धतीने अडकवू शकता. भिंतीवर असलेल्या खिळ्यावर हे हँगर अडकवून ठेवा, अगदी दिसायला छान दिसतंय. कात्र्या ठेवल्यात मी, काही रिळं पण ठेवलेत, काही रबर बँड आहे एकामध्ये ठेवलेले आणि परत मी इथे डबल टेप ठेवलेला आहे आणि चिकटपट्टी पण आहे.
स्प्रे पण ठेवला आहे. याच्यामध्ये वजन किती ठेवू शकतो याचं काहीच प्रॉब्लेम नाही, कारण भरपूर वजन यामध्ये बसतं. आवडला असेल टूल तर नक्की करून बघा.
टाकाऊपासून टिकाऊ असं हे शोकेस म्हणजे टाकाऊ प्लास्टिक बाटल्यांपासून बनवलेलं घरगुती शोकेस एकदा बनवून बघाल तर आश्चर्यचकित नक्कीच व्हाल. घरच्या घरी बनवलेलं होममेड शोकेस तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.